जीवन के भीषण से भीषण संग्राम में भी मेरी मां संयमित थी।
तिला ज्या जागेवरून उमेदवारी जाहीर झाली आहे त्या जागेवरून एकेकाळी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांनी निवडणूक लढवली होती. तिला संधी देण्यात आली आहे आणि संधीचं आपण सोनं करू असा असा विश्वास तिला आहे. याचं कारण आहे ती आहे बांसुरी स्वराज, sushma swaraj यांची मुलगी. नमस्कार, मी केतकी जोशी, BAKHARLive मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकप्रिय नेत्या आणि भारताच्या माजी परराष्ट्रमंत्री sushma swaraj यांची कन्या bansuri swaraj हिला नवी दिल्ली मतदारसंघातून भाजपनं उमेदवारी जाहीर केली आहे. आपलं वक्तृत्व आणि नेतृत्व कौशल्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या sushma swaraj यांचं भारतीय राजकारणातलं स्थान अबाधित आहे. दोन हजार एकोणीस मध्ये sushma swaraj यांचं निधन झालं. bansuri swaraj यांना त्यांच्या आईकडून राजकारणाबरोबरच वकिलीचाही वारसा मिळालाय. बांसुरी सुप्रीम कोर्टाच्या वकील आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये दिल्लीत जन्मलेल्या bansuri swaraj यांनी लंडनमधून इंग्रजी साहित्यात बी ए ऑनर्सची पदवी मिळवली आहे आणि प्रसिद्ध बी पी पी लॉ स्कूलमधून त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलंय. तर ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या सेंट कॅथरीन कॉलेजमधून कायद्यातलं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलंय. दोन हजार सात मध्ये त्यांना बार काउन्सिल ऑफ दिल्लीमध्ये नामांकित करण्यात आलं होतं. आतापर्यंत बांसुरी अगदी ठळकपणे सक्रिय राजकारणात झळकत नसल्या तरी गेली सोळा वर्ष त्या वकिली करतायत. अनेक हाय प्रोफाईल केसेस लढण्याचा अनुभव bansuri swaraj यांच्या नावावर आहे. त्यांची हरियाणा राज्याच्या महाधिवक्ता म्हणूनही नियुक्ती करण्यात आली होती. गेल्या वर्षीच बांसुरी यांना भाजपनं दिल्ली प्रदेशच्या कायदा विभागाचे प्रदेश सहसंयोजक म्हणून नियुक्त केलं होतं आणि आता थेट लोकसभा उमेदवारी देत त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. अत्यंत हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या नवी दिल्ली मतदारसंघातून गेली दोन लोकसभा टर्म्स मीनाक्षी लेखी या अत्यंत भरघोस मतांनी निवडून येत आहेत. पण तरी देखील त्यांना संधी न देता या वेळेला bansuri swaraj यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अर्थातच बांसुरी यांची तुलना त्यांची आई sushma swaraj यांच्याबरोबर होणं अगदी स्वाभाविक आहे. भाषेवरचं प्रभुत्व, अभ्यासूपणा, बेधडकपणा आणि प्रचंड आत्मविश्वास ही sushma swaraj यांची वैशिष्ट्ये होती. त्यांची अस्खलित हिंदी भाषेमधली संसदेतली भाषणं तर देशभरात अत्यंत लोकप्रिय होती. आजही ती आवर्जून ऐकली जातात. आणि त्याचबरोबर भारताचं परराष्ट्र धोरण जगभरात पोहोचवणाऱ्या त्या अत्यंत यशस्वी आणि समर्थ परराष्ट्रमंत्री देखील होत्या.
नेमकेपणानं विरोधी पक्षाच्या मर्मावर बोट ठेवत त्यांना निरुत्तर करणाऱ्या सुषमा स्वराज या राजकारणातल्या अजातशत्रू आहेत असं म्हटलं जातं. बांसुरी यांची गेल्या काही महिन्यांमधली जर भाषणं किंवा उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच्या त्यांच्या जर प्रतिक्रिया ऐकल्या तर भाषा प्रभुत्वाचा वारसा सुद्धा त्यांना त्यांच्या आईकडून मिळाला असल्याचं अगदी ठळक जाणवतं. त्याचबरोबर आत्मविश्वास आणि तरुण चेहरा या देखील त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. बांसुरी स्वराज यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुषमा स्वराज यांच्या श्रद्धांजली सभेतला बांसुरी यांच्या भाषणाचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचा देखील व्हिडिओ व्हायरल होतोय.
संसद की तेज तर्रार तकरार के बाद सेंट्रल हॉल के बटर टोस्ट, कॉफी और गपशप पे वो अपने राजनीतिक विरोधियों को मोह कर मित्रों में तब्दील करने वाली मेरी माँ थी।
याच व्हिडिओमधून बांसुरी यांचं भाषा प्रभुत्व दिसतं आणि पंतप्रधान मोदींनी बांसुरी यांच्यावर दाखवलेला विश्वासही दिसतोय. भाजपनं जाहीर केलेल्या पहिल्या उमेदवारी यादीमध्ये सत्तेचाळीस तरुण नेत्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजप सरकारचा पुढचा म्हणजे तिसऱ्या टर्मचा चेहरा मोहरा कसा असणार याची चुणूक तर या यादीमधून दिसतेच, पण बांसुरी स्वराज यांना उमेदवारी देऊन भाजपनं आणखी एक नवी खेळी खेळली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्या ते थेट लोकसभेच्या उमेदवार असा बांसुरी यांचा प्रवास आहे. सक्रिय राजकारणाचा पुरेसा अनुभव आतापर्यंत तरी बांसुरी यांना नाहीये, पण सुषमा स्वराज यांच्या व्यक्तिमत्वाची आठवण करून देणारं व्यक्तिमत्व अशी भावनिक बाजू बांसुरी यांच्याकडे नक्कीच आहे आणि कदाचित तीच त्यांच्यासाठी खूप मोठी जमेची बाजू ठरू शकते.